हाय हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहे सगळे? सगळे ओके असेल, असायलाच पाहिजे. मी तुमची स्नेहल माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर आता हे बघा पलटली <laughs> ही शिवानीला तो सगळेजण ओळखतात. आणि आता चालू आहे आमचा नाश्त्याचा टायमिंग, म्हणजे आता दहा तरी साडेनऊ पावणे दहा झाले असेल. आणि आता आम्ही नाश्ता करणार. आता नाश्त्याला काय बनवलं, आता बनवायचं काम नाही केलं आहे आज आम्ही. आम्ही डायरेक्ट रेडीमेड नाश्ता आणला आहे, कारण जो आमचा अमरावतीचा प्रसिद्ध आहे तो आता बघू शकता, मी दाखवतेच तुम्हाला. पहिल्यांदा मी काय करत आहे, वाता आहे आम्हाला तुपामध्ये भिजवायच्या होत्या, म्हणजे आपण जे आरती करतो ना रोज देवासाठी, तर त्या हे बघू शकता इथं आहे रिद्धू. रिद्धूला लागली आहे भूक आहे ना रिद्धू, तुला भूक लागलीत ना? हां, म्हणून इथं रिद्धी बसली जेवण करायला, म्हणजे नाश्त्याला. आणि इथं नाश्त्याला आणलेला आहे मी कचोरी, समोसा, गिलावडा, मंगुरा आणि चटण्या त्याचबरोबर.
तर इथे ना आणलं होतं दादांनी नाश्त्याला, कारण आता ते झाले तर बाहेरगावचे झाले. आणि आम्हाला आमच्या अमरावतीमध्ये कसं आहे की एनी टाईम नाश्ता राहतो, त्यामुळे आम्ही कधी पण खाऊ शकतो. पण यांचं तसं नसतं ना. आता गावाकडचे जर पाहुणे आपल्याकडे आले तर आपलं तर त्यांना आवडणारा फेवरेट असा नाश्ता दिलाच पाहिजे ना.
हा सेट कसा वाटते मला सांग.
एक नंबर. आणि चल बाई स्वयंपाकात आता <laughs> स्वयंपाक कर, मेकअप केलाय ना, स्वयंपाक कर.
मेकअप केल्यावर स्वयंपाक करायची आवश्यकता नसते काय? चल चल चल, हात धुवायला होय होय.
रांगोळ्या इथं अशी तैशी करून ठेवली. अहो दाखव रांगोळी,
चला चला, शूज घाला, चला घाला शूज.
हे रांगोळी वे. आता ये तू खेळायला रांगोळी, मग सांगते. ये तिलाही आणि तुलाही.
नाही नाही,
इथे आमच्या सगळ्यांचा नाश्तासुद्धा झालेला होता आणि मुलं मस्ती करायला लागले होते. मी म्हटलं मला स्वयंपाक करायचा आहे, तर मी इथे स्वयंपाकाला रेडी केलेलं होतं. कारण पोळ्यासुद्धा चपात्या म्हणजे ज्या पोळ्या राहतात ना त्या सगळ्या करून घेतलेल्या होत्या. वरण भाताचं कुकर लावलेला होता, आता मुलं वरण भात खातातच. आणि त्यानंतर इथे मी पनीरची भाजीसुद्धा बनवलेली होती. आता पालक पनीर बनवायचं होतं मला, तर पालक काही मिळाले नाही म्हणून मग मी मसालाच पनीर केलं. आणि इथं सगळ्यांना मुलांना काय सगळ्यांनाच पनीर हे आवडतं आणि सगळेजण मस्त एन्जॉय करू लागले होते. आम्ही नंतर जेवण करायला सुद्धा बसलो.
तुम्ही एवढ्या मोठ्या पात्रात कोण गेली भाजी?
करून गेले हो जेवण करून, त्यांना ऑर्डरवर जायचं आहे ना बाई.
गेले.
जर सगळं पॅकिंगचं सामान सगळं रेडी केलं मी. तसं करायचं नाही बिलकुल.
मीठ टाकलं का याच्यामध्ये?
हो सगळंच टाकलं मी त्या सलादमध्ये. पनीरची भाजी
द्या ना पोरी.
आपण जेवण करायला बसल्यावर ना मुलांचं काही वेगळंच असतं. आता मुलांनासुद्धा वाढून दिलं होतं मी, अमूल्याला आणि रिद्धूला, ते सुद्धा जेवण करायला लागले. पण जेवण कसले भांडणं आणि माराठोकी आणि एकमेकींना <laughs> ओढणं हे जास्तीचं काम चालू होतं. जेवण कमी आणि गोष्टी जास्त असं चालू होतं ह्यांचं. त्यानंतर
तर इथे ना सायंकाळचा टाइम झालेला आहे आणि टाइम झाल्यानंतर मी इथे देवाजवळ दिवा सुद्धा लावलेला आहे. आणि आता शिवानी काय बनवत आहे?
Uthappa.
शिवानीचं चालू आहे नाश्ता. हे फक्त कोणासाठी? मुलांसाठी. शिवानी आमच्यासाठी नाही, आ फक्त लेकरांसाठी.
फक्त लेकरांसाठी.
मग आम्ही काय केलं?
आपण खाऊ ना, काही नाही
टेस्टी टेस्टी Uthappa,
हा मला काढ. याच्यामध्ये मस्त काय टाकलं मी, गाजर, शिमला मिरची, कांदा, सांबार.
इतकं सगळे वेगवेगळे ॲटम त्याचबरोबर. आणि मुलांसाठी हे स्पेशल. आम्ही फक्त बघायचं, खायचं ना थोडं. छान केला ना काकूने. हे बघ इथं पण मी खाते. हे बघ इथं काकूने केलेलं आहे. मला टेस्ट करून बघू दे. छान क्रिस्पी क्रिस्पी, छान.
हा
Uthappa मला आवडते.
हा कांदा टाकून ना. बरं, कांदावाला देतो मी. ह्या अमूला देते मी.
नाही.
अमूला खाऊ देतो, तिला आवडत नाही म्हणते तो. मी तुला कांद्यावाला देतो. छान नुसता कांदा देते.
चला आमूसाठी स्पेशल.
सायंकाळच्या टाईमला इथे शिवानीने सगळ्यांसाठी उत्तप्पे बनवले होते. आता ते इडलीचे सारण होतं, त्याचेच उत्तप्पे तिनं छान आणि टेस्टी झालेले होते, मस्त बनवले होते. आणि माझे मामासुद्धा आले होते, तर सगळ्यांसाठी चहा पाणी वगैरे झालं, नाश्ता झाला. आणि आजचा हा माझा व्हिडिओ तर कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की.